Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I need a book. I need a book. मला पुस्तकाची गरज आहे. मला पुस्तकाची गरज आहे. नंबर दोन, He need a pen. He need a pen. त्याला पेनची गरज आहे. त्याला पेनची गरज आहे. नीड म्हणजे गरज, आवश्यकता, दोन्ही पण अर्थानं आपण त्याला वापरू शकतो. मराठीमध्ये वेगवेगळे अर्थ होऊ शकतात. I will tell you, I will tell you the truth. I will tell you the truth. I will tell you the truth. मी तुला खरे सांगेन. मी तुला खरे सांगेन. I will tell you, मी तुला खरे सांगेन. I need to study. मला अभ्यास करण्याची गरज आहे. I need I need to study. मला अभ्यास करण्याची गरज आहे. अभ्यास करण्याची गरज आहे. Number five, When will you come come back? When will you come back? When will you when will you come back? तू परत कधी येशील? तू परत तू कधी परत येशील? तू कधी परत येशील? Number six. They need to finish work today. They need to they need to finish work today. Finish work. They will finish work today. त्यांना आज पूर्ण त्यांना आज काम पूर्ण करण्याची गरज आहे. त्यांना आज काम पूर्ण करण्याची गरज आहे. Number seven. I need to call your brother. I need to call I need to call your brother. <clears throat> I need to call your brother. मला तुझ्या भावाला फोन करण्याची आवश्यकता आहे. फोन करण्याची आवश्यकता आहे. Eight. This is a good habit. This is a good habit. This is a good habit. ही चांगली सवय आहे. ही चांगली सवय आहे. Number nine. <clears throat> Did you change your password? Did you change change your password? Did you change your password? तू तुझा पासवर्ड बदलला का?
Ten. We need to leave now. We need to leave now. We need to leave now. आपल्याला निघण्याची गरज आहे. आता आपल्याला निघण्याची गरज आहे. ह्या सर्व वाक्यामध्ये आपण नीडचा वापर केलेला आहे. नीड म्हणजे गरज असणे, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे नीडचा अर्थ. तर अशा पद्धतीनं तुम्ही या सर्व वाक्यांची प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.